नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपल्यासोबत सगळ्यांची लाडकी जोडी आहे, ती म्हणजे प्रसाद आणि शरयू. प्रसाद आणि शरयू, तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you so much Nilesh.
Thank you.
Basically असं असतं की सिरियलचं एक नाव असं खूप मोठं असतं किंवा 3 अक्षरी असतं, 4 अक्षरी असतं, पण तुमच्या सिरियलच्या बाबतीत थोडं वेगळं दिसतं.
हं.
एकच शब्दाचं नाव आहे पारू. तर नेमकं काय आहे हे?
हं.
लकी होतं ते, बाकी काय नाही.
कुणासाठी?
कोणाला
तुझ्यासाठी?
<laughs> तिच्यासाठी पण आणि
<laughs>
तिच्या अर्थात
माझ्यासाठी पण.
कोणाला बोलताना त्रास होऊ नये म्हणून आम्ही शॉर्टमध्ये ठेवलं पारू.
पारू. पण नेमकं काय आहे पारू?
<laughs> पारू नाही.
म्हणजे फक्त तुझ्या
पारूचं खरं नाव आहे पार्वती, पण तिला सगळे लाडाने म्हणतात पारू.
पारू नाव आहे. हां,
त्यामुळे पारू.
आणि ते पण सांग ना, गाव हे जिल्हा ते.
हां, तिचं आयडेंटिटी सांगताना ती बोलते, की जिल्हा पालघर, तालुका वाडा, गाव अहमरापूर, नाव पारू. <chuckles>
वा, म्हणजे तू तुझ्या कॅरेक्टरची ओळख करून दिली आहे, पण पारूसोबत अजून एक काय म्हणतात की तू ज्याच्या प्रेमात पडणार आहेस किंवा तो तुझ्या प्रेमात पडणार आहे, आता मला त्या कॅरेक्टरविषयी तुझ्याकडनं ऐकून घ्यायचं आहे.
पण असं काहीच नाही आहे अजून तरी, असं काहीच ठरलेलं नाही आहे किंवा काय नाही.
हां.
तुम्ही उगाच असं सिरियल सुरू झाली आहे, हिरो हिरोईन दिसते म्हटल्यावर असं लगेच प्रेमातच पडतील असं काही नाही.
हा, मग अर्थात कारण की प्रेक्षक हे लव्ह स्टोरीचीच वाट बघत असतात.
त्यासाठी सिरियल बघायची, खूप काय काय त्याच्यात असतात, ट्विस्ट आहे, टर्न आहेत, कोण कोणाच्या काय कधी प्रेमात पडेल काहीच सांगता येत नाही. आत्ता तरी
हां, म्हणजे पारू तरी अजून प्रेमात वगैरे तिला काही संबंधच नाही, तिला माहीतच नाहीये अशा गोष्टी, त्यामुळे ती नाहीच पडली प्रेमात.
ती लग्न नाही नाही, अरे <laughs>
आदित्य कदाचित पडू शकतो.
हा, मला आता तसं त्याला अनुभव पण जास्त आहे.
<laughs>
ती बेसिकली लग्नासाठी म्हणजे तिच्या बाबांनी ठरवलंय, माझ्या मारुती मामांनी ठरवलंय की तिचं लग्न लावायचं म्हणून ती शहरात आलेली आहे.
हं. हां.
त्या शहरात मुलगा शोधणं चालू आहे. कदाचित मी आदित्य किर्लोस्कर सुद्धा तिच्यासाठी मुलगा शोधू शकतो, तिच्यासाठी स्थळ आणू शकतो, स्थळ बनून जाऊही शकतो, का काही होऊ शकतं, ते बघायला लागेल तुम्हाला.
करेक्ट, करेक्ट.
ओके, म्हणजे तू सगळं प्रेक्षकांच्या पारड्यात टाकलाय सगळा चेंडू.
हो.
अरे म्हणजे काय, सिरियल आहे, तुम्हाला हळूहळू ते सगळ्या गोष्टी उलगडत जातील.
खरंच आम्हाला पण नाही माहिती.
पण इतर सिरियलपेक्षा काय वेगळेपण आहे तुझ्या सिरियलचा?
खूप वेगळं आहे. अरे यार, आजपर्यंत अशी भारदस्त स्त्री अहिल्यादेवी किर्लोस्कर असं कॅरेक्टर खूप कमी बघायला मिळालं आहे. ॲट the same time त्या मोठ्या कुटुंबातले जे ड्रायव्हर मामा असतात, तर त्यांची मुलगी ती इतक्या मोठ्या घराण्यात येते. त्यांचं तिचं आणि अहिल्यादेवी किर्लोस्करांचं बॉन्डिंग हे खूप वेगळं आहे. हे आजपर्यंत नाही दिसलेलं आहे बऱ्याच ठिकाणी आणि अशा खूप गोष्टी घडत जातील यार.
हं.
मला दोघांना विचारायचं आहे, दोघांनी याच्या आधी लीडच्या सिरियल केलेल्या आहेत आणि आता तुम्ही पुन्हा दोघेही लीडमध्ये, तर लीड करणं हे किती जबाबदारीचं असतं?
मुळात ना ऑडिशनच्या प्रोसेसपासूनच प्रेशर येतं, की काय होणार आहे पुढे, आपल्याला ते कॅरेक्टर कितपत झेपणार आहे, आपण ते व्यवस्थित साकारू शकतो का? त्यामुळे खूप प्रेशर असतं आणि प्रत्येक दिवशी एक वेगळं चॅलेंज असतं. ते चॅलेंज आम्ही रोज सकाळी जेव्हा जातो <chuckles> तेव्हा आम्ही ते एक्सेप्ट करतो आणि प्रेक्षकांपर्यंत काहीतरी चांगलं पोहोचावं यासाठी रोज खूप मेहनत घेत असतो, खूप प्रयत्न करत असतो. सो हे चॅलेंजिंग आहे.
हाच प्रश्न प्रसादला आहे की मुख्य भूमिका करणं किंवा अर्थात तू नायक असतोस त्याचा किंवा लोक तुला बघायसाठी तिथे येत असतात, तर ते किती आव्हानात्मक आहे?
मुळात मला असं जेन्युइनली वाटतं की नायक सीरियलचा जरी असलं तरी पण टायटल रोल खूप महत्त्वाचा असतो आणि आमच्या सीरियलचं टायटल आहे पारू आणि मला असं वाटतं हिरो, हिरोईन आणि तो सगळा भार जो असतो तो एकटीवर जास्त असतो. <laughs> ती भलेही किती नाही म्हणू, पण येस, डेफिनेटली आम्ही सगळेच, म्हणजे मी काय, आमचा भाऊ काय, आमच्या घरातली फॅमिली, आम्ही सगळेच बऱ्यापैकी सगळे लीड कॅरेक्टरमध्ये आहोत. तर डेफिनेटली ते भार असतंच, कारण की जसं फिल्मचा दिग्दर्शक वर सगळी जबाबदारी असते, तसंच सिरियलच्या सुद्धा पूर्ण टीमवर जबाबदारी असते ती.
राईट.
आणि येस, डेफिनेटली मी म्हणेन की थोडंसं हिरो हिरोईनवर म्हणा, हिरोईनवर एस्पेशली म्हणा, ती रिस्पॉन्सिबिलिटी खूप जास्त असते, कारण की त्या नावानी लोकं ओळखायला लागतात. सो येस, ती जबाबदारी आता पार पाडतोय हळूहळू. <laughs> आणि तुम्ही ते असं खूप जास्त जबाबदारी जबाबदारी म्हणून टेन्शन देऊ नका, आम्हाला पण टेन्शन येतं.
नाही नाही, पण मला तुला एक प्रश्न विचारायचा, तुला नायक साकारायला आवडतो की खलनायक?
असं काही नाही, मला वेगवेगळे कॅरेक्टर्स प्ले करायला आवडतात. जे येईल पदरात ते खूप जेन्युइनली आणि खूप कन्व्हिक्शनली परफॉर्म करायचा मी प्रयत्न करत असतो.
आता नुकतंच लग्न झालंय आणि आता सेटवरती काम सुरू आहे, सो कसं जमवतोय सगळं, म्हणजे हे नातं ते नातं म्हणजे?
येस. अरे काय सांगतोय काय, जितकी जेव्हा सुट्टी मिळेल तेव्हा लगेच पळायचं, जी गाडी मिळेल, जसं प्रवास करता येईल तसं जायचं आणि पटकन जाऊन भेटायचं. हे सगळ्यांसाठीचीच मारामार आहे यार. आम्ही सगळेच फॅमिली सोडून शूट करतोय तिथे. अख्खच्या अख्खं क्रू फॅमिली सोडून आहेत, बऱ्याच जणांचे मुंबई पुण्यात फॅमिली आहे. सो तो स्ट्रगल आहेच.
अर्थात, पण मला तुम्हा दोघांनाही विचारायचं आहे की आता तू रिलेशनवरती बोललास, पण मला लॉंग डिस्टन्स रिलेशनवरती हल्ली खूप बोललं जातं, तर मला तुम्हा दोघांनाही विचारायचं तुमची याविषयीची मतं काय आहेत?
आधी बोलू द्यायला, बोलते.
लॉंग डिस्टन्स असं काय फार डिस्टन्स नाही आहे, तरी त्यातल्या त्यात मी तर म्हणेन की सातारा मुंबई किंवा सातारा पुणे मॅक्सिमम 100-200 किलोमीटर आहे. पण थोडंसं त्रास होतो, बट थँकफुली आता व्हिडिओ कॉल आहे, कंटिन्यू चॅटिंग चालू असतं, आम्ही फावल्या वेळात कंटिन्यू गप्पा मारत असतो, त्यामुळे ते सॉर्ट आउट होतं. आणि येस, त्याच्याने मला असं वाटतं कधी कधी नातं अजून जास्त फुलत जातं.
राईट.
आणि मग जेव्हा बऱ्याच दिवसांनी असं भेटलं की We start with the good energy, so it's good.
Sharayu,
तेच. सो मलाही तेच वाटतं, म्हणजे हा जे काही बोललाय ते सगळं करेक्ट आहे. खूप दिवस न भेटल्यामुळे, न बघितल्यामुळे आणखी ओढावा वाढतो आणि आम्ही एखाद्या माणसाला, आईला, माझ्याकडे एक माझा पेट आहे, लिओ नाव आहे त्याचं, सो त्याला कधी भेटते, सगळ्यांना कधी भेटते असं होतं. सो आणखी जास्त छान बॉन्डिंग होतं.
आता शेवटचं की प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना सांगायची खूप इच्छा आहे मला की ही जी मालिका आहे ती तुम्ही ओपन झाल्यापासूनच ज्या प्रकारे रिस्पॉन्स दिलेला आहे आणि बरेच जण म्हणजे सिरियल सुरू झाल्या झाल्या आम्हाला रस्त्यावर फिरताना वगैरे किंवा कुठे पास होत होताना की नावाने ओळखतायत, तर ते खूप चांगली गोष्ट आहे.
कॅरेक्टरच्या नावाने हाक मारायला लागले. राईट.
आणि I am sure आम्ही तुम्हाला असेच एंटरटेन करत राहू. प्लीज आमची मालिका बघत राहा रोज, सोमवार ते शनिवार आहे आणि आता दररोज संध्याकाळी 7:30 वाजता पारू.
दररोज, आता दररोज फक्त झी मराठीवर.
पण याच्यामध्ये असं आता तू म्हणालीस की तुम्हाला नावाने ओळखतायत, पण आता इतक्या दिवसात मालिका सुरू झाली, एखादा किस्सा घडलाय की अचानक तू कुठेतरी चालली आहेस किंवा पब्लिक एरियामध्ये तुला कोणीतरी आवाज दिलाय चटकन की पारो, किंवा तुला आदित्य म्हणून आवाज दिला?
हो, मला पारू म्हणून बोलवतात. <chuckles>
क्या बात आहे! बघ, म्हणजे तुझी ओळख त्याला मिळाली. पण असं
अरे पारू पारू, मग मी सांगतो अरे हा पारू, पण पारू मधला आदित्य.
वाह! पण आदित्य.
<laughs> म्हणजे असे गमतीशीर किस्से घडायला सुरुवात झाली आहे
<laughs>
चालूच
आता.
हो हो.
असतात.
खूप खूप शुभेच्छा तुमच्या दोघांच्याही नव्या सिरियलसाठी.
Thank you,
Thank you so much
Yes,
thank you, thank
Lokmat Filmy.
thanks a lot.
you.